कार्यक्रम छोई दन सारखेच।
हा। तार गळो सवांगो चंजेती कार्यक्रम चालूच तार।
अरे कसंच भा, मनख्या देखेन खराब बी रेद, पण वागणुकेन आचो चावस। गण आचे चावस।
हा।
अरे मार गण छ करन कर्नाटकेती लोक डफडा वजाती ले जावस।
वा रे वा।
मार कार्यक्रम काल कर्नाटकेन र बंडू।
हा, हा।
पण कर्नाटकेर लोक घणे हुशार।
जरूर। हा।
आव वो बाई केला भिया, होळकी खाळोची, पोळकी खाळोची केला।
हा।
काई केला? होळकी खाळोची क पोळकी खाळोची केला।
वा रे वा।
मग केला गो सोपच बा, होळकी के न मग।
हा।
गाडी आवाज आवो काय आता मग कतरा तरी राहायचो की? बाई केला भिया होळकी खाळोची, पोळकी खाळोची केला।
हा।
मग केला को होळकी खाळोची। पण काका होळकी म्हणजे काहीच?
हा।
होळकी म्हणजे बसार दिने मन।
हा।
पुरणपोळी साथे।
हा।
ओडी कचवून होळकी।
वा रे वा।
आणि एकडी र पोळकी।
हा।
मन बसार दिने होळकी साथे।
हा, होळकी म्हणजे पुरणपोळी।
पुरणपोळी।
हा।
आपण काय मला मग बेसगो। बेजार बाद पोळकी म्हणजे मन ओडी डळीर वाट चालली।
वा रे वा।
हा, पोळकी न ओडी डळकी कच।
हा।
मग केला बाई, मन तार होळकी चायनी, पोळकी चायनी, मन एकदम ओरिजिनल डळकी चाव।
वा रे। वा, वा, वा।
करण बंडू, असंच शब्द शस्त्र छ।
हा। हा।
पण जपन वापरण लागच। कारण सेवालाल भगवान की जय। जगदंबा देवी की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। देव वसंतराव नाईक की जय। सती सामका याडी की जय। जाग्या जाग्याची महिमा, जाग्या जाग्याची महिमा।
हा। वा, वा, वा।
जाग्या जाग्याची महिमा, जाग्या जाग्याची महिमा।
जाग्या जाग्याची महिमा, जाग्या जाग्याची महिमा।
आवाज बरोबर।
जाग्याची महिमा, जाग्या जाग्याची महिमा।
हे जाग्या जाग्याची महिमा, ओ जाग्या जाग्याची महिमा।
वा, वा, भाई वा, भाई वा।
जाग्या जाग्याची महिमा, ओ जाग्या जाग्याची महिमा।
जाग्या जाग्याची महिमा, ओ जाग्या जाग्याची महिमा।
वा भाई वा।
जाग्याची महिमा, ओ जाग्या जाग्याची महिमा।
हे गोकुळ उतरल राम रे, गोकुळ उतरल राम।
हा, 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 हा।
गोकुळ उतरले रामा रे, गोकुळ उतरले रामा।
गोकुळ उतरले रामा, गोकुळ उतरले रामा।
वा भाई वा।
गोकुळ उतरले रामा, गोकुळ उतरले रामा।
ए, सेवा उतरले रामा रे, सेवा उतरले रामा।
ए, वा भाई वा भाई वा।
सेवा उतरले रामा रे, सेवा उतरले रामा।
सेवा उतरले रामा, सेवा उतरले रामा।
वा भाई वा।
सेवा उतरले रामा, सेवा उतरले रामा।
ए, जाग्या जाग्याची महिमा, ओ जाग्या जाग्याची महिमा।
आहा, वा, वा।
जाग्या जाग्याची महिमा, ओ जाग्या जाग्याची महिमा।
जाग्या जाग्याची महिमा, जाग्या जाग्याची महिमा।
वा, वा।
जाग्या जाग्याची महिमा, जाग्या जाग्याची महिमा।
गोकुळ उतरले रामा रे, गोकुळ उतरले रामा।
ए, हा, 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 हा।
ए, गोकुळ उतरले रामा रे, गोकुळ उतरले रामा।
गोकुळ उतरले रामा, गोकुळ उतरले रामा।
वा भाई वा।
गोकुळ उतरले रामा, गोकुळ उतरले रामा।
ए, सेवा उतरले रामा रे, सेवा उतरले रामा। सेवा उतरले रामा रे, सेवा उतरले रामा।
सेवा उतरले रामा, सेवा उतरले रामा।
वा भाई वा।
सेवा उतरले रामा, सेवा उतरले रामा।
हो, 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 हो। कारण ये जागे प बंडू।
हा, हा।
जाग्या जाग्याची महिमा.
गोकुळ उतरले रे रामा.
गोकुळ उतरले रामा.
वा, वा।
कारण आज बंडू, सारी 8 दनेर गोकुळ नगरी येगी।
हा। हा।
कारण ओ जागामा असो महत्व छ, महत्व।
जरूर।
कारण हे तांड गोकुळ नाही गो, गोकुळ नाही। कारण ओ सेवाभायान विनंती करतानी।
हा।
चालू भजन सुरुवात, चालू भजन ना।
सुरुवात।
अरे ओन के बोले 13 कोटी पाप कट जाए।
हा।
भजन कर एक घडी।
एक घडी। हा।
ये भजनेती लाखो विघ्न टळ, विघ्न। करण बंडू।
हा।
नाम लेवाळो चा, लेवाळो।
कारण ये नामेमा शक्ती भारी शक्ती। कारण म्हणू, सकरातेर दन हमार घर जो की दी पामणी आहे।
हा। वा वा, सकरातेर दन।
सकरातेर दन।
हा।
हमार घरे नाही केरी नी आहे।
हा।
लनी केला तारो महाराज केला एखादी नाम तरी ल केला।
वा वा।
अब हमार घरे कसं जरा भोळ बस।
हा, भोळच जरा।
स्वयंपाक केलं तरी नाते माई शेंबडो चालूच कर।
हा, हा। पच?
उ केला, केला।
आहे ना, एखादी आहे ना.
महाराज केला गो।
हा।
एखादी नाम ल।
वा।
अभी नाम लिदी बोलू।
हा।
नाम बी असो भारी लिदी सकरातेर दन।
कुणसो नाम हमेन केलं तर सरी।
हमार खेतेम आंबार झाड।
हा।
वो आंबार घाली केला आचार।
वा।
वो आंबार लागे केला पाड।
हा।
दिन्यार नाम लिदी केला म येगी बेजार।
अरे बाप रे।
दिन्या केदनी जनाती म सुकाच गोच बोल।
हा, हा।
म सुका रोचन वो 80-90 पर हजारी।
हा।
हा, म्हणे मनक्या नाम दिन्या केदे मनक्या कमी टेन्शन छ।
वा, वा, वा।
वरो मेळ छेनी।
हा।
हा। करण म्हणू।
हा।
मन काले तिला फोन केरे।
वा रे वा।
महाराज तारो कार्यक्रम करत।
हा, हा।
मन भुसावळती फोन आज शालू।
वा, वा।
हा म्हणे।
शालू होतोय।
हा, शालू केला दिनकर तार कार्यक्रम करत।
हा।
मार सासू फोन लाये मन पिंपळगामी।
जरूर।
मला मामी म आऊच।
हा।
हा।
पिसा लागत।
पण मगला आऊच, पण मगला पिसा लागत।
वा, वा।
मामी केला देदूच 5 ग्रामेर भुरिया नायक। जमाई तर काय टेन्शन मतलब केला।
हा।
कारण ठीक छ बाटू।
हा।
सेवालाल तारो धजा झूल जगा मोगा सेवालाल।
हा, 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 हा।
सेवालाल तारो धजा झूल जगा मोगा।
सेवालाल तारो धजा झूल जगा मोगा, सेवालाल तारो। सेवालाल तारो धजा।
शाबास।
झूल जगा मोगा।
बाळू एकला सेटिंग लगा दे, येंद्र छोड पकड रो।
हा, हा।
हा, एकला लगा दे, वन हातच मत लगा।
वा, वा।
सेवालाल तारो धजा
झूल जगा मोगा, सेवालाल तारो।
हा।
सेवालाल तारो धजा।
शाबास।
झूल जगा मोगा।
सेवा भाया जनम लीधो आंधळो देखत।
सेवा भाया जनम लीधो आंधळो देखत। सेवा भाया जनम लीधो आंधळो देखत।
शाबास।
सेवालाल तारो।
वा पिला। पापी कपटी रो एगो थर काप। शाबास। ए सुकी रुंगळी धार चाले। हा, हा। पापी कपटी रो एगो थर काप। शाबास। ए सुकी रुंगळी धार चाले बाबा। हा, हा। पापी कपटी रो एगो थर काप।
हा।
सुकी रुंगळी धार चाल।
आपोआप।
आपोआप बंडू।
हाव।
अरे सेवा भाया जन्मेन आय जना।
हा।
सुकी रुंगळी धार चालच।
हाव।
कोण काय?
हा।
अरे आपण जन्मेन आय जना।
वा रे वा।
लाई तितरेन घोर पडदाव।
हा।
बा कोईतरी वैरागी जन्मेन आवगो।
जन्मेन आवगो।
कारण असो सेवा भाया।
हा।
सारी जगे दाता है गो दाता। ए वन कान माई मोर कल कल बल। ए सुरे खंडरो ढस धोती।
शाबास। गुलाब कान बाजियारो मातो दुखत। चरण हरिदास चरण गावत। वा भाई वा। गुलाब कान बाजियारो मातो दुखत। चरण हरिदास चरण गावत। शाबास। अरे, ही जोडी अतरी भारी छ।
हा।
जोडी एक नंबर छ म्हणू। ही जोडी एक नंबर छ, पण जरा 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 जसे वातेम फरक छ।
वा।
कोण काय म्हणू?
हा।
अरे, भजन के मेले छ, 13 कोटी पाप कट जाए।
पाणी संपगो से।
अरे, हा। पाणी यार, माई नूण घालून लामेल छु म।
तारसे संबंध। हा।
अरे, थाळीच रिटायर येगीच काका, काय करावं ना?
नाही, बाय ना की आपण काहीतरी आम्ही कार्यक्रम।
कारण म्हणू।
हा।
अरे, देवी माई सारी भक्त गुंगे।
अरे बा, भयानक नाचले।
ये भक्त अतरा छ, मग तो व्हॉट्सअप देख रे का ना?
अरे बापू, भयानक काय देवी भरा झाली।
झोळी उपडरी पण काय?
आपण मोडा पुपळा डिग्री आहे आता।
हॅलो, मार कार्यक्रम चालू छ। हा, बादेम लगाव। हा, कार्यक्रम जामेल। कपडा देखा सवा। कपडा। भजने नाव तरी कपडा चालू।
कपडा, कतरा आवडो, कतरा, कतरे कपडा।
हाव नी।
हा?
करण भटू।
आज कतरा नाच रे ठोकायचो आज।
हा, हा, बाला सोनी की।
हा।
हॅल, हॅल।
बा केला को, बा केला काय तमारे देवी भरत काय केला कतरा नाच रे।
मार कार्यक्रम चालू रो बंडू।
हा।
आणि एक जोकीन दादी रोरी।
वा।
अब कार्यक्रम चाल रो रोरी।
हा।
और काई तो ये।
वा।
म विचारो, दादी, तू का रोरी छे केलाग बेटा?
हा।
काई केस केलाग बेटा तोन, मारो बारक्या असो भेसीर वघारा तो केलागो, उजुकीन मरगो।
हा।
मला मरेन तसेच आज मर जाय तनी। वसं काई छे केला, मरेन मर जाय केलागो।
हा।
मार वघारा आडाणू तार आडाणू सारखो तर खरंच केला। खरं मर रोळी आलीच केला।
वा, वा, वा।
खरं असं खेळचं म्हणून।
जरूर।
अब कसं जाय एक भिकारी जारो।
हा।
आ भिकारी म्हणून।
मग समजान केतं एक लावून। मग हेलिकॉप्टर।
हॅलो। हा। हॅलो। गोविंद छे रे बापू आता। ते यात्रेत परेशान करत काय? शांत जी, पवार घराण्यात छोरा नंबर एक छी।
येती तो कोठा नाजो मत केला।
हाव नी।
हा।
घणो शांत छोरा जी।
वा, वा।
करण बंडू।
हा।
डोकरी केला मग ताती। मग वघराती रोरी कोनी केला।
हा।
तार आडाणू आणि मार वघरार आडाणू।
तार आडाणू, ढोरू आडाणू एकच केला।
काय कतरा गो बंडू, हा? हा। अरे मग पूछू।
वा, वा।
खरोखर। यार, मोबाईल। हॅलो, बोला चिंचन. तुम्ही आले नाही ना, मी आलो आता इकडे गावात.
मोबाईल छेटी मेल तर महाराज लोक मारे पकडत।
हा, सकाळी, सकाळी.
कतरा तारीख ले मेलोस को लोक? कतरी केरी पिसा बुडान द्यायची।
हॅलो। करण बंडू।
हो।
काई केलागो, सेवालाल तारो धजा झुलच गावोगाम।
सेवालाल
तारो। अरे सेवा भारो नाम बंडू।
हा।
सारी जगे मोठो, जगे मा।
मोठो।
जब तक चांद सूरज छ, वो तक वो कीर्ती अमर, कीर्ती।
अमर।
सेवा भायारो नाम भारी मीठो छ।
आहा।
देव
ए सेवा भायारो नाम भारी मीठो छ।
आहा।
सेवा भायारो नाम भारी मीठो छ।
हा।
जेरे हरदेम ओन काई तोटो छ।
ओन काई तोटो छ। आप कसे ध्यानेम लेरे बापू?
अब देखतम 7 दन सारी सेवा भाया, सेवा भाया, जगदंबा याडी।
7 दने मारी एखादी तरी विचार में ना आपणे डोकरी।
रामराव बापू।
हा।
पण मोहन मामा राम जिबली दी दन करा निकळ केरी।
वो केरो छ रविवारी ती हाल्याळो पण बापू।
अरे उद्या काका चले गो तो वर चहा कतरा बुडे?
वो केला तो मार 2000 रुपये बुडे केला। आणि मगोडी जे निकळ केला गावडून बांधे।
अरे पाणी।
मग केला गो तू पाणी काही सदी सदी बी दिलो। पूर्ण पाणी एवढी एमाय घालो दिन करा।
अरे वदन आपण पेले दन सप्ताह बेसारो बंडू।
हा।
मन ठाक फोन के मेलो।
वा।
अरे वो उत्तम मिल लगा रे। उत्तम केरो वदन, हा। भेले केरो।
हा, हा।
उत्तम केरो।
मनी केरो तो।
आधीच बंडू।
वा, वा।
अरे, सेवा भायार जतरा नाम मोठो छ।
जरूर।
ओर त कती छेनी।
हा।
कोण काई? आप सारी 7 दन सेवा।
वा भाई वा, भाई वा। हा, हा।
पिसा एक भजन। हो, हो।
या, दिनका चमक कोनी भागवत। छोरा चमक परपड जावत। हा।
कारण हे भजने बदल भास्कर 10 रुपये देऊन पुरच का?
लोकून 5 रुपया टका ती दे रोज 10 रुपया छोड।
कारण हे भजने बदल मारो भाई नानक्या भास्कर रोहिदास चव्हाण येनु सामती 11 रुपया दच, शिवाय एवढ्या। ओनु सामती 11 रुपया दच। धन्यवाद, धन्यवाद बंडू।
हा।
करण बंडू।
देवाले धन्यवाद।
देवाले धन्यवाद। मकला बोनी वचक नाही को।
हा, हा।
आधो कार्यक्रम योगो।
वा, वा।
पण ठीक छे बा। बोवणी येगी म्हणून।
जरूर।
बोवणी मेन छ।
हा।
हा, भंगे काका देख रोजू काढे वाळो छ।
वा रे वा।
सेवा भायारो नाम भारी मीठो।
सेवा भायारो नाम भारी मीठो।
हो, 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 हो। करण बंडू, अरे शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे.
हा? वा, वा, वा।
जो पिईल ते
हा। पिसाला दिन करा छोरा चमक होता हमारा। हा।
काय नाम भागवत? हा, ये भजने बदल हमारो भागवत बंडू चव्हाण। हा? हा, हा, वा, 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 वा। कारण ये भजने बदल
हा।
रुक्मिणाबाई दिगंबर चव्हाण।
हा।
सरपंचणीबाई।
वा, वा, वा।
बापरे, नोटी। नोट कतरा छे? कारण ओन सामती 11 रुपया दच। धन्यवाद, धन्यवाद। बंडू, डिग्री आपण मत रच रे।
हा, हा।
सरपंच रहे तो?
सरपंच विकत बाबा।
सरपंच विकत। नायक है तो?
हा?
नायक। नायक विकत। कोण काय?
हा।
आणि पटले है तो?
पटेलनी।
पटेल विकत।
वा, वा।
मास्तर है तो?
मास्तरणी।
साधा सतार है तो?
सतारणी कर बापू।
कोण काय?
हा।
पण चोटार चोटी कोई कच काय?
केन देख बापू।
छोटा बेवडारी केन दे.
चोटार चोटी केन नी.
हा.
कारण भारत आहे दिनी.
भजन बंद आहे आता.
कारण ठीक छ बंडू.
हा.
धन्यवाद, धन्यवाद.
वा.
सेन सेवा भायार आशीर्वाद छ.
जरूर.
सेवा भायारो नाम भारी मीठो रे.
सेवा भायारो नाम भारी मीठो छे.
हो, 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 हो. असं एक संत एगो काका.
हा.
येरो अंत लागेनी.
अरे वा.
काय सांगू मी संताचे उपकार.
जरूर.
मज निरंतर, जागविती.
हा, वा, वा.
मनख्या जीवने माळू बंडू.
हा.
वा, वा, वा. कारण हे भजने बदल.
हा.
मारो प्रिय मित्रच बंडू.
वा, वा.
केच? हा, जे नाम छ वरच कोमेन.
हा.
तुकाराम. अनु हिम्मत कर तू.
वा रे वा.
हा, तू आवाज आहे पुन्हा.
हा.
हा, कबड्डी हिशोब रे बनावी.
वा, वा.
कारण हमारा दशरथ रतन पवार येदु सामती 51 रुपया दच आणि खरंच दच भेनू.
दच, दच बापू.
वो येंडो रो, वाकडो रो, भजन्या आंधळो रो, की रो. कोण के मेलेच, दीपकाच्या अंगी नाही दुजा भाव.
वा, वा.
बंडू.
हा.
दीपकाच्या अंगी नाही दुजा भाव.
जरूर.
चोर आणि शाहू, हा, सारखे.
हा, विजय मामा इथंच नाही.
विजय मामा परकाळ कत्तरी घेतो, पंढरपूर कत्तरी घेतो.
हा, घेतो, कत्तरी घेतो. हा.
कुणसे धामेन घेतो बंडू?
हा, ओडी कन्याकुमारी कदा रामेश्वरम घेतो बापू.
कन्याकुमारी गे पण काय करो, पूर्ण चप्पल वाठा मेलो.
हा, हा, हा. हाय खरवाच महाराज.